नमस्कार मंडळी, पिठलं तर तुम्ही खूप वेळा खाल्लं असेल किंवा बनवलं सुद्धा असेल. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने दुधातलं पिठलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पिठलं आपलं बनवून तयार आहे. चवीला तर अतिशय भन्नाट लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की यामध्ये आता अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि आता वरून थोडासा कढीपत्ता, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं खलबत्त्यामध्ये मी जाडसर चिचून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात. तुमच्याजवळ पेस्ट असेल तर ती टाकली तरी चालेल, पण असं ताजं टाकल्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि आता तीस ते चाळीस सेकंद आपल्याला छान असं तेलामध्ये लसूण परतून घ्यायचा आहे. आणि एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे तो तेलामध्ये टाकून घेऊयात आणि हलकासा परतून घ्यायचा आपल्याला. या पद्धतीने थोडासा सॉफ्ट करायचा आपल्याला, जास्त असा लालसर करायचा नाही किंवा गुलाबी करायचा नाही. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला इथे कांदा परतत असताना यामध्ये मीठ टाकायचं नाही, नाहीतर काय होतं दूध आपलं टाकल्यानंतर असं फाटलं जातं. तर आता कांदा पण छान असा परतून घेतलेला आहे. तर आता मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट आणि कलरसाठी थोडंसं इथे मी बिडगी मिरची पावडर घेतलेली आहे किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर इथे तुम्ही टाकू शकता. आणि आता मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तीस ते चाळीस सेकंद थोडासा परतून घ्यायचा हलकासा. आणि आता एक वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही दोन वाट्या दूधही टाकू शकता, पूर्ण दुधामध्येही बनवू शकता इथे बेसन तुम्ही. दुधात केल्यामुळे बेसनला चव खूप छान येते आणि हे बेसन तुम्ही कोणत्याही भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. गरम गरम खायचं, चवीला खूप छान लागतं. आणि आता फुल गॅसवर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे सुरुवातीला या पद्धतीने. आणि एक उकळी काढल्यानंतर गॅस आपल्याला लगेचच बारीक करायचा आहे. आणि आता वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर दोन वाट्या दूध आणि पाण्यासाठी इथे मी एक ते सव्वा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला कमी जास्त आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, की जसं तुम्हाला पातळ बेसन हवं आहे बेसन पीठ थोडंसं कमी टाकायचं आहे आणि थोडंसं दाटसर हवं असेल तर बेसन पीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर हे पाहता छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे चार ते पाच मिनटं आणि छान असं गाठीदार आपलं बेसन बनवून तयार होतं. तर या पद्धतीने हे पहा, इथे मी जास्त असं पातळही नाही किंवा जास्त असं दाटसरही केलेलं नाही, असं मध्यम बेसन बनवलेलं आहे या पद्धतीने. हे पहा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता वरून थोडंसं आपल्याला इथे दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे अजून चव खूप छान लागते आपल्या बेसनला. आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं.
आणि आता झाकण ठेवून आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे बेसन छान असं एकजीव होतं आणि चव पण खूप छान लागते. तर हे पहा, तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूयात. कडेने तेल सुटलेलं आहे. तर हे पहा, बेसन आपलं बनवून तयार आहे. तर या पद्धतीने दुधातलं बेसन तुम्ही कधी ट्राय केलं होतं का हे कमेंट करून नक्की सांगा. हो, आणि मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.